नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज 4 तासात बनवणार आहे दोसे. तर यासाठी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. तर एक कप भरून मी तांदूळ घेतलेले आहेत. एक चमचा उडीद डाळ घेतलेली आहे. मेथी दाणे घेतलेले आहेत थोडेसे. तूर डाळ पण एक चमचा घेतलेली आहे. मूग डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे एक चमचा. वाटाणा डाळ घेतलेली आहे एक चमचा. हरभरा डाळ घेतलेली आहे. तर आता सर्व मिक्स करून धुवून घेणार आहे मी. तर एकदम छान असं स्वच्छ करून घेणार आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून 2 तास भिजत घालणार आहे. असं झाकून ठेवून 2 तास ठेवणार आहे. तर आता 2 तासाच्या नंतर याला वाटून घ्यायचं ह्या डाळीला. तर बघू शकता एकदम छान असं फुगलेली डाळी आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचे. तर याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि लिंबू सत्व टाकायचे. तर याच्यामुळं चव छान येते आणि सोड्याने जाळी पडते. आणि मीठ टाकायचे चवीनुसार. आता वाटून घ्यायचे. तर आता थोडंसं गरम पाणी टाकून वाटून घेणार आहे. तर एकदम बारीक पेस्ट बनवायची. तर दोशाला कलर येण्यासाठी साखर टाकायची 1 चमचा. यामुळे दोशाला एकदम छान असा कलर येतो. तर एकदम छान असं बारीक वाटून झालेलं आहे. तर 1 किंवा 2 तास याला झाकून ठेवायचे असंच. तर आता मी दोशासोबत चटणी खाण्यासाठी बनवणार आहे. ओलं नारळ घेतले, 2-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. चवीनुसार मीठ टाकायचे, साखर टाकायची अर्धा चमचा. तर डाळवं घेतलेलं आहे 2 चमचे आणि लिंबू टाकायचे याच्यामध्ये. तर आता झाकण याच्यावर ठेवून तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि लसण पाकळ्या टाकायच्यात आणि वाटून घ्यायचे. तर आता थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे. तर एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे ओल्या नारळाची. तर याच्यावर फोडणी द्यायची आहे. तर कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि ही लाल मिरचीची फोडणी दिलेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. तर आता दोशासाठी पीठ तयार झालेलं आहे. 1-1.5 तासाच्या नंतर तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर याचे दोसे बनवून घ्यायचे. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तेल लावून घ्यायचे ब्रशनं.
तर सर्व बाजूला एकदम छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तवा चांगला गरम करायचा आहे. तर मोठ्या पळीने एक पळी बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचे तव्यावर आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि डोसा अशा पद्धतीनं वाटीनं फिरवून घ्यायचा आहे. तर एकदम छान असे दोसे, भरपूर प्रोटीनयुक्त असे दोसे आहेत. सर्व डाळी एक या दोशामध्ये आहेत आणि एकदम छान असं पौष्टिक आहे. तर मुलांसाठी नक्की बनवा. तर अशा पद्धतीचा डोसा तर मी हळूहळू काट आदर करत आहे चमच्याने. तर एकदम छान असा भाजलेला आहे डोसा खालच्या बाजूला. तर खरपूस असा डोसा भाजून घेणार आहे मी दोन्ही बाजूनी, बघू शकता. तर साखरेमुळे एकदम छान असा कलर आलेला आहे. तर माझे व्हिडिओ असेच तुम्हाला जर आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.